नमस्कार मित्र हो, मी काळी हळद फार्म लक्ष्मी फार्मवरून बोलतो. माझ्या फार्मवर हळदीचे आठ प्रकार आहेत. त्यापैकी आज मी महत्त्वाची माहिती काळी हळद ओरिजिनल कशी असती, ती कशी ओळखावी याच्याबद्दल माहिती देणार आहे. काळी हळदीमध्ये तीन प्रकार आहेत माझ्याकडे. त्याच्या रोपाला तिन्ही हळदीला काळ्या रेषा येतात. रोपामध्ये आ वेगळ्या प्रकाराने ओळख करावी लागते. आज मी सुकलेली, पूर्ण सुकवलेली काळी हळद कशी ओळखायची ही माहिती देणार आहे. हे बघा, एक नंबरला कॅमेऱ्यापुढे दाखवतो. ही कचूर हळदी आहे, कचूर हळदी. हिचा आतून तोडल्याच्या नंतर कलर बाजरीच्या पिठासारखा दिसतो. दोन नंबरला काळी हळदी. हे बघा, ही तोडली, हिचा कलर आतून काळा दिसतो. हिला काळी हळद म्हणतात. तीन नंबरला जंगली काळी हळद. ही एकदम तोडल्याच्या नंतर पूर्ण काळी दिसते. हिला जंगली काळी हळद म्हणतात. बघा, कॅमेरे पुढे नेऊन दाखवतोय. आतून तोडली, काळी दिसली पाहिजे. अशी घेताना हळद तोडून खात्री करून घ्या. ही काळी हळद दुर दुर्मिळ आहे. दुसरे, ही सुकलेली आहे. ही कचूर हळदीचे ओले कंद आहेत. हे अंकुरित झालेले आहेत. कचूर हळदीचे कंद मोठे असतात. दुसरे, हे काळे हळदीचे कंद आहे. ह्याला अंकुरसुद्धा फुटायला लागले. याला तीन महिन्यापासून हार्वेस्टिंग करून ठेवलेलं आहे. ही काळी हळद आहे. हे काळ्या हळदीचे कंद कचूरपेक्षा छोटे असतात. तिसरी ही दुर्मिळ जंगली काळी हळद. ही दुर्मिळ का होऊन राहिली याचं कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. आणि ही महाग का आहे त्याचंही कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगेन. ह्या तीन हळदी यांची ओळख कशी करायची ही मी माहिती सुकलेल्या हळदीची दिलेली. आणि ज्यावेळेस रोपं तयार होतील त्यावेळेस रोपाबद्दल माहिती, रोपामध्ये कसा फरक असतो या तिन्ही हळदीच्या रोपात ते मी सविस्तर दाखवणार आहे. तसंच हे पांढरी आंबे हळद आहे, हिला सुद्धा काळ्या रेषे आलेली आहे. म्हणजे काळ्या रेषेवरून लोकांची फसवणूक होऊ नये यासाठी मी मार्गदर्शन करतोय. हिलाही काळ्या रेषे आलेली. ही अति दुर्मिळ वनस्पती आहे. हिचा वापर आयुर्वेदासाठी केला जातो. हे बघा, हिचे कुंडीमध्ये अंकुर आलेले दिसतेत, अंकुरित झालेले कंद आहेत. ही पांढरी आंबे हळद आहे. ही दुसरी कुकरी हळद आहे. कुकरी हळद किती सुंदर आहे. ही कुकरी हळदीचा वापर तांत्रिक तांत्रिकामध्ये केला जातो. ही काळी हळदीचे रोपं तयार करून ठेवले, पण अजून अंकुरित झालेले नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.